मराठा आरक्षणावरून सध्या राजकारण हे चांगलंच तापलेलं आहे. मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटील, हाके, भुजबळांनी एकत्र येऊन चर्चा करावी असं शरद पवार म्हणाले होते. यावरती जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. शरद पवार काय म्हणतात यापेक्षा माझं मन काय म्हणतं हे महत्त्वाचं आहे असं जरांगे पाटील म्हणाले.
सरकारने सुषमा ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं, त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही जरांगेंना बोलवा, त्यांच्या सहकाऱ्यांना बोलवा, त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन भुजबळ असतील किंवा काय त्यांचं हाके ना, ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू, जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल राहील.
नाही, ते काय म्हणते त्यापेक्षा माझं मन, माझी नियत, माझे विचार काय सांगतात, माझे संस्कार काय सांगतात ते माझ्यासाठी महत्वाचं. मला वाटतंय मराठ्यांचं कल्याण व्हावं गोरगरिबाचं, तसंच लिंगायत समाजाचं सुद्धा व्हावं, त्या गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे, गोरगरीब धनगरांना सुद्धा मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजालाही मिळालं पाहिजे, कैकाडी समाजाचा आणि राजपूत समाजाचाही प्रश्न आहे, त्यांनाही मिळाला पाहिजे. ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे.
दरम्यान पंकजा मुंडेंनी मनोज जरांगेंसंदर्भामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूया.
मी आमदार तर आहे, पण मी एक नेता आहे आणि नेता म्हणून नेत्याची भूमिका हीच असली पाहिजे की दोन्ही समाज एकमेकांच्या समोर न उभे राहता एकमेकांच्या बरोबर उभे राहिले पाहिजे. चित्र खूप बिघडलेलं आहे आणि नक्कीच ते चित्र दुरुस्त करण्याची जबाबदारी आम्हा सर्वांना आहे.
जरांगे भाजपचे आम्ही 288 आमदार पाडणार म्हणून, याकडे कसं पाहता? कारण की भाजपचं डॅमेज जरांगे पाटील करतात काय?
आतापर्यंत जे पाहतो ते तसंच पाहते मी त्याच्याकडे.